हिंदू धर्मामध्ये एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. एकादशीचे व्रत केल्याने माणसाला पुण्य प्राप्त होते. आज श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत केल्याने माणूस धनवान, विद्वान आणि तपस्वी बनतो. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशी व्रतविधी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. पांचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षदा, रोली, फुलाच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. पुत्रदा एकादशीचे नियम. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचे ध्यान करावे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका. पुत्रदा एकादशी व्रतकथा. द्वापार युगाच्या सुरुवातीला महिष्मती नावाची नगरी होती. तिथे महाजित नावाचा राजा राज्य करत होता. तो अत्यंत दयाळू, धर्माचे पालन करणारा, प्रजेचे रक्षण करणारा राजा होता. पण त्याला मूलबाळ नव्हती, त्यामुळे तो नेहमी दुःखी राहायचा. एवढा राजपाट असून देखील पुत्राशिवाय हे सगळं निरर्थक आहे असे त्याला वाटे. पुत्रप्राप्तीसाठी राजाने अनेक उपाय केले, परंतु यश आले नाही. राजाची तब्येतसुद्धा आता ढासळत होती, म्हणून त्याची चिंता देखील अधिक वाढत होती. शेवटी त्याने एके दिवशी सभा बोलवली आणि त्या सभेमध्ये सर्वांना म्हणाला, मी कधीही अन्यायाने प्रजेकडून दान लुटले नाही.
साधू संतांचा कधी अनादर केला नाही. मी आपल्या प्रजेचा मुलाप्रमाणे सांभाळ केला, तरीसुद्धा मला एवढे कष्ट भोगावे लागत आहे. संतान प्राप्ती होत नाहीये. तुम्ही सगळ्यांनी विचार करून मला सांगावं की याचं नेमकं कारण काय? मग राजाचा प्रधान आणि इतर लोक जंगलामध्ये लोमकेश ऋषींना भेटले. तेव्हा त्यांनी राजाची संपूर्ण व्यथा ही त्या ऋषींना सांगितली आणि राजाला संतती का प्राप्त होत नाहीये याचे कारण देखील विचारले. मग लोकेश ऋषी यांनी सर्वांना सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा एक अत्यंत अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशी दिवशी राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला होता. तेव्हा त्याला तहान लागली. तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हे हटकले. त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांनी संतती प्राप्ती होईल. लोमकेश ऋषीच्या आज्ञेप्रमाणे मग राजाने विधिवत हे व्रत केले. त्या दिवशी उपवास धरला, भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केली आणि या व्रताचा परिणाम काहीच दिवसात राजाची पत्नी गरोदर राहिली. राजाला एक सुंदर तेजस्वी मुलगा झाला आणि त्यामुळे या एकादशीला पुत्रदा एकादशी असे नाव पडले. संतती प्राप्तीसाठी व्यक्तीने श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी दिवशी हे व्रत करावे. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास योग्य पुत्र व शेवटी मोक्ष प्राप्त होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.